नमस्कार आहे शेतकरी मित्रांनो, बघू शकता आपण सकाळी सकाळी शेतामध्ये आलेलो आहे आणि रात्री रातभर पाणी चालू असल्यामुळे मित्रांनो बघू शकता आपली विहीर जी आहे पूर्णपणे भरलेली आहे. पहा, जिकडं तिकडं पाणीच पाणी झालेलं आहे. आता विहिरीतलं पाणी काय करणार आहे आपण, बाहेर काढून देणार आहे. तर चला, तर शेतकरी मित्रांनो बघू शकता, कारण की विहिरीमधील पाणी आपण काय करणार आहोत आता बाहेर काढून देणार आहोत, कारण की पाऊस सुरूच आहे. बघू शकता इथून आपण पूर्ण पाणी काढून देणार आहोत. इकडे काय करणार आहोत शेतकरी मित्रांनो आपण बघू शकता असं इकडे काटा काटा आता पाणी केवढा जरी आला मित्रांनो तर इथून आपलं पाणी सगळं इकडे खाली जाऊन इकडे पाटाला बाहेर निघणार आहे तिकडे. बघू शकता विहिरीसाठी आपण संपूर्ण मटेरियल वगैरे इकडे आणून टाकलेलं होतं, तिकडे वाळू पण टाकलेली आहे आणून. आता आपण हिवाळ्यामध्ये याचं बांधकाम करू कंप्लीट. तर शेतकरी मित्रांनो बघू शकता अशा पद्धतीने आपली हळद आहे, सरीवरती हळद लावलेली आहे आपण. आणि कसं काय निघली हळद काय संपूर्ण सांगा एकदा कमेंट करून, क्वालिटी कसं काय आहे हळदीची. तरी पण पाणी भरपूर झालेलं आहे, बघू शकता पाणी भरपूर साचलेलं आहे. हे पहा बघू शकता गँग, याला तुमच्या इकडे काय म्हणतात कमेंट करून नक्की सांगा कमेंटमध्ये. शेतकरी मित्रांनो आपण फणसाचं पण झाड इकडे लागवड केलेलं आहे बघू शकता. आणि इकडे जो आंबा होता आपला मोडलेला तो आंबा परत त्याला पालवी फुटलेली आहे, पहा बघू शकता एक नंबर पालवी फुटलेली आहे. शेतकरी मित्रांनो बघू शकता कसं एकदम झऱ्यासारखं पाणी वाहत आहे, पहा एकदम साफ एकदम निथळ. तर आता आपण बघणार आहोत की भाजीपाल्यासाठी आपल्याला काय आहे घरी भाजीसाठी नेण्यासाठी दोडके वगैरे आलेले आहेत का. तर बघू शकता एक दोडका सापडलेला आहे आपल्याला. शेतकऱ्याची ही मजा असते पहा, एकदम फ्रेश एकदम कवळा कवळा दोडका. दोडकी घेऊ आता आपण जमा करून. त्याच्यानंतर बघू शकता परत एक इथं दोडका सापडलेला आहे पहा.
दोन सापडले. काय करू आपण, इथं असं जमा करून ठेवू एका जागेवरती. दोन दोडके सापडले आहेत आपल्याला. परत तिकडं बघू शकता पहा, वरती एक आहे, परत इकडं आहे एक परत. हे पा, एक नंबर. मित्रांनो, तीन सापडलेले आहेत. पहा, इकडं पारशे पण दोडके आहेत, पण हे छोटे छोटे आहेत सध्या, हे नाही तोडता येणार आपल्याला. हे पण छोटाच आहे. भरपूर माल लागलेला आहे पहा, बघू शकता, एक नंबर माल आहे. शेतकरी मित्रांनो, हा बघू शकता, एकदम फ्रेश आहे, पण थोडा भरलेला आहे मातीनं, काही होत नाही याला धुतल्याच्या नंतर. एकदम फ्रेश माल आहे, एकदम नॅचरल आणि विदाऊट फवारणी, कोणतीही फवारणी केलेली नाही आपण याला. हे पहा, माल पहा मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, माल पहा. माल माल. हे जे आहे मित्रांनो, हे मटेरियल जे आहे आपलं विहिरीचं मटेरियल आहे. याच्यातलं काही जे मटेरियल आहे आपण टाकलेलं आहे, पण काही जे मटेरियल आहे ते राहिलेलं आहे. बघू शकता, इकडं पण भरपूर मटेरियल आहे. तर बघू शकता, इकडं परत एक दोडका सापडलेला आहे आपल्याला. बघू शकता. तर शेतकरी मित्रांनो, बघू शकता, इकडं गावरान संभार आहे, एकदम गावरान एक नंबर संभार आलेला आहे. इकडं लावलेलं आहे आपण कलांगडू. कलिंगडाची येल. तर बघू शकता पहा, कलांगड कसे आलेले आहेत, एक नंबर. तर शेतकरी मित्रांनो, बघू शकता, आता आपण वरती आलेलो आहे कलांगड तोडण्यासाठी. तर शेतकरी मित्रांनो, बघू शकता, इथे एक कलिंगड आहे पहा, एक नंबर फळ झालेलं आहे पहा. तर आता याला आता आपण तोडणार आहोत. आपण याला कॅरी बॅग घातली होती जेणेकरून खराब होऊ नये, कारण की पूर्ण याच्यामध्ये चिरे असल्यामुळे. हे पहा, एक नंबर कलांगडू, एकदम फ्रेश ओरिजिनल. भरपूर सारे येल लावलेले आहेत पहा.
तर शेतकरी मित्रांनो, बघू शकता, आता आपण पूर्ण ही जी नाली आहे आपली साईडची, ही नाली काय केलेली आहे, पूर्ण साफ केलेली आहे. बघू शकता, इकडे शर्ट <laughs> पूर्ण भरलेला आहे. कारण काय होतो, काय होऊ लागलं माहिती का, या नालीच्या वरून पण पाणी जास्त जर पाणी आलं तर नालीच्या वरून पाणी जाऊन इकडे आपल्या मागं इकडे हळदीमध्ये पाणी जाऊ लागलं जास्त. त्याच्यामुळे आता आपण पूर्ण नाली साफ केलेली आहे. तर चला, आता आपण घराकडे जाणार आहोत. पहा, बघू शकता, पूर्ण अशी नाली साफ करून घेतली. तर शेतकरी मित्रांनो, चला आता चाललो आपण घराकडं. हे पहा, बघू शकता, फायनली आपलं पूर्ण काम झालेलं आहे. आता आपण चाललो घराकडं. भरपूर पाणी झालेलं आहे, पहा, बघू शकता. तर मी तुम्हाला आपले लावलेले आंबे दाखवतो, कशा प्रकारे आहेत, काय आहेत. तर शेतकरी मित्रांनो, आपण जे आंबे लावले होते त्याच्यापैकी एकही आंबा आपला जळाला किंवा मेला नाही. पहा, बघू शकता, पूर्ण आंबे जिवंत आहेत आणि एकदम सुरक्षित आहेत. तर साईडनं बघू शकता आपण, जाळे एकदम जाळे रवलेले आहेत. हे पहा, बघू शकता, पूर्णपणे जाळे रवलेले आहेत. तर आता आपण काय करणार आहोत, उद्याच्याला याला पूर्ण तार लावून घेणार आहोत. हे पहा, बघू शकता, अशा प्रकारे हे कसं लावलेलं आहे तार झटका मशीनचा, तशाच प्रकारे आपण तार उद्याच्याला लावून घेणार आहोत. चला घराकडे आता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.